नमस्कार मंडळी, मी कशिश बारे पुन्हा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या आजच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तुमच्या सगळ्यांचं कोकणचं चाकरमनी या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, कुशल आहात, आयुष्य मनसोक्त मोकळं होऊन जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण मंडळी आयुष्य कसं कोडे, जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे, एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी, देवदिवाळीनिमित्त हा कोकण चाकरमणी गावी आला होता आणि तसंच काल आपल्या देवळामध्ये देवदिवाळीनिमित्त देवदिवाळीचा मोठा थाटामाटात उत्सव झाला. आणि आज आहे विडे भरणीचा कार्यक्रम. विडे भरण्याचा मूळ उद्देश असा आहे की इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. आता बळी हा एक प्राचीन काळातला राजा होता, जो कृषीप्रधान राजा होता. त्याचं प्राचीन काळामध्ये बरंच मोठं महत्त्व होतं. जसं कोकणामध्ये विडे भरले जातात, तसंच जसं कोकणात बळीराजाला फार मोठं मान आहे, तसंच जिथे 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 शेतकरी समुदाय आहे, जिथे जिथे शेतकरी वर्ग आहे, कर्नाटकसारख्या मोठ्या प्रदेशामध्ये सुद्धा बळीराजाचं आजही जतन केलं जातं आणि तिथेसुद्धा शेतकरी समुदाय हा सण साजरा करतो मोठ्या थाटामाटात. देवदिवाळीला देवदिवाळीचा सण हा गोव्यात आणि कर्नाटक ह्या प्रदेशामध्ये सुद्धा खूप था थाटामाटात साजरा केला जातो. तसंच कोकणात कशा प्रकारे साजरा केला जातो हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे यापूर्वीसुद्धा आणि आजही दाखवणार आहे. तर मंडळी, आज विडे भरणीचा कार्यक्रम आहे. विडे भरण्याचा कार्यक्रम म्हणजे जसे इतर प्राचीन काळामध्ये इतर राजे येऊन गेले, तसंच बळीराजा हा सुद्धा एक राजा होता. शेतकरी समुदाय आजही जितका समृद्ध आहे त्याच्या मागचं कारण हे बळीराजा होते. श्रीकृष्ण राम यांच्या प्राचीन काळाच्या अगोदर सुद् अगोदरपासून बळीराजाचं राज्य होतं आणि ह्या बळीराजाचं राज्य आजही पुन्हा येवो आणि आजही कृषीप्रधान समु समुदाय हा समृद्ध हो यासाठी शेतकरी वर्ग आजही बळीराजाचं जतन करतो आणि त्याचं नामस्मरण करतो. त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोकणातल्या शेतकऱ्यांमध्ये नरक चतुर्दशीपेक्षा देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला तो भाताच्या कापणीत गुंतलेला असतो, तर देवदिवाळीला त्याच्या घरात धान्यलक्ष्मीचे आगमन झालेले असते, अर्थात तो समृद्ध बनलेला असतो. त्यामुळे देवदिवाळी हा धर्माचा उत्सव न राहता लोकोत्सव असतो. देवादिकांच्या जत्राही याचमुळे देवदिवाळीपासूनच सुरू होतात. नरक चतुर्दशीला आधी आपल्या पोटोबाची सोय केली आहे, तर देवदिवाळीला गुराढोरांप्रती कृतज्ञता व्यक्त करायची रीत शिकवली आहे. देवदिवाळीचा महत्त्वाचा विधी आहे तो विडे ठेवण्याचा. या परंपरेतही ऊर भरून येणारा अर्थ दडलेला आहे.
तो समजून घेतला की या परंपरेचे जतन इथल्या शेतकऱ्यांच्यातही आत्मविश्वास कसा रुजत आहे ते समजून येईल. देवदिवाळीला कोकणात सम्राट बळीराजाचे स्मरण केले जाते. सम्राट बळी हा कृषीप्रधान राजा होता. गोरगरिबांचे कल्याण करणारा राजा होता. चांगल्या राजांची नेहमीच आठवण काढली जाते. दशावताराचा संदर्भ लक्षात घेता हे राजे प्राचीन युगाचे प्रतिनिधी आहेत आणि आज इतक्या वर्षानंतरही त्यांची आठवण काढली जाते. हा राजा शेतकऱ्यांचा राजा होता. म्हणूनच रामकृष्णाच्या खूप आधीच्या काळात होऊन गेलेल्या बळीराजाची आजही आवर्जून आठवण काढली जाते. इडापिडा टळो आणि माझ्या बळीचे राज्य येवो या उक्तीचा जागर देवदिवाळीला घरोघरी आजही होतो. बळीचे राज्य कसे न्यायाचे होते, तेथील जनता कशी सुखी समाधानी होती, हे सारे चित्र या एकाच उक्तीतून काहीही न सांगता समोर दिसते. हजारो वर्षानंतरही आजही शेतकऱ्याला दुसऱ्या कुणाची नव्हे तर कधी काळी होऊन गेलेल्या बळीराजाचीच आस लागलेली आहे. यावरूनच बळीचे राज्य कसे होते याची कल्पना येते. विडे भरण्याच्या दिवशी कोकणातल्या मुख्य घरात म्हणजेच ओटीवरती विडे ठेवण्याचा कार्यक्रम पार पडतो. ओटी ही सार्वजनिक जागा असून ओटी या जागेला कोकणात मानाची जागा आहे. घराचा कारभार घरातला कारभारी ओटीवर बसून हाकत असायचा. असा कारभार हाकण्याच्या जागेवर हा विडे ठेवण्याचा कार्यक्रम पार पडतो. सर्वात आधी कणा घातला जातो. सध्याच्या भाषेत याला रांगोळी घालणे असे म्हणतात. ही रांगोळी फुलांची नव्हे किंवा ओम स्वस्तिक अशा प्रतीकांची नव्हे तर ती चौकोनात घातली जाते. मोठ्या चौकोनाला चारही बाजूंनी बंदिस्त करून तो कणा म्हणजेच चौकोन सुबक केला जातो. चौकोनाची टोकं साधणारा जो सांधा रांगोळीने काढला जातो त्यालाच कणा मोडणे असे म्हणतात. त्यामुळे या रांगोळीत कणा काढणे आणि कणा मोडणे असे शब्दप्रयोग आहेत. यातून बळीच्या राज्याच्या पायभरणीची संकल्पना कशी रेखीव आहे ते स्पष्ट होते. ही रांगोळी दगडाची नसते. ती एकतर तांदळाची किंवा मग भाताच्या तुसाची असते. म्हणजे येथेही शेतीशी संबंधित गोष्टीचा विचार प्रामुख्याने केलेला दिसतो. या कणावर अर्थात आंघोळीवर धोतर अंथरले जाते. शुभ्र धोतर हे स्वच्छ चारित्र्याचे प्रतीक. हे घालण्याआधी सर्व गावकऱ्यांना धोतर पांघरण्याआधी गादी घालायचा हुकूम काय हे विचारावे लागते. यावरूनच बळीच्या राज्यात जनतेला, मतदाराला किती किंमत होती हे या गादी मांडण्याच्या अर्थात सत्ता स्थापनेच्या विधीवरून लक्षात येईल. येथे धोतर अंथरणे ही संकल्पना गादी घालणे अशी गृहीत धरलेली आहे. ही गादी म्हणजेच बळीराजाची राजगादी.
त्यामुळेच खाली अंथरलेली शुभ्र धोतराची गादी ही बळीच्या राज्यात स्वच्छ पारदर्शक कारभाराची मुख्य खूण आहे, हे यातून प्रतीत होते. कणा मोडून त्यावर राजगादी मांडून झाली की मग त्यावर तांदळाचे चौकोनी मंडळ काढले जाते. हेही मंडळच असावे, स्वस्तिक ओम वगैरे नाही. त्या चौकोनी मंडळाच्या मध्यभागी पाच माने, त्यावर अख्खी ओली सुपारी ठेवली जाते. ही अख्खी ओली सुपारी म्हणजे हा साक्षात बळीराजा. आता उरलेल्या चार कोपऱ्यांवरती तशीच पाच पाने, त्यावर ओली सुपारी असे चार विडे. आता हे चार विडे चार दिशेचे म्हणजे चार दिशेचे चार खंडोबा, अर्थात बळीच्या राज्यात चार दिशांचे मुख्य सेनापती. त्यानंतर उरलेल्या जागेवरती एक पान, त्यावर सुपारीचा एक खंड, खोबऱ्याचा तुकडा अशी पन्नास शंभर पाने मांडली जातात. हे स्वतंत्र विडे म्हणजेच बळीच्या राज्यातील शेतकरी जनतेचे प्रतीक. अशी राजगादी मांडून झाली की घरातील कर्ता पुरुषाने त्या राजगादीची पूजा करायची. ही पूजा काही पोथीत सांगितल्याप्रमाणे मंत्रोच्चार नाही, जशी भावेल तशी, अर्थात गावकर सांगेल तशी. प्रथम मधल्या बळीराजाची पूजा, मग खंडोबाची पूजा, मग इतरांची पूजा. त्यात गंध, फूल आणि गुळाचा नैवेद्य. ही पूजा झाली की मग सर्व उपस्थितांना अक्षतांचे वाटप केले जाते. सर्वजण त्या गादीभोवती राज्याभिषेकासाठी उभे राहतात. घरातील कर्ता पुरुष प्रथम आपली प्रार्थना करतो, सुखशांती मागतो, इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करतो. त्यानंतर स्वतः गावकर प्रार्थना करतो. त्याची प्रार्थना व्यापक आणि इच्छा आकांक्षांची असते. त्यात तो कुटुंबासहित गावाचे, गुरांचे, चाकरमान्यांचे, मुलांचे असे साऱ्यांचे कल्याण करण्याची इच्छा व्यक्त करतो. ही कल्याणाची इच्छा व्यक्त करत असताना साऱ्यांनी आपल्या हातातील अक्षता धारेप्रमाणे त्या राजगादीवर सोडायचे असतात. हा जणू बळीराजाच्या राजस्थापनेचा राज्याभिषेकच. यानंतर हे विडे देव, वडील, थोर, गावकरी यांना वाटून त्यांचा सन्मान करायचा असतो. हा क्षण अत्यंत भावपूर्ण असतो. तो म्हणजे ती राजगादी साऱ्यांनी मिळून टोक धरून उचलायची असते. इडापिडा टळो आणि माझ्या बळीचे राज्य येवो, चांग भलं चांग भलं असा जोराने जयघोष करून ती गादी उचलायची असते आणि ते बळीचे राज्य घरातील कर्ता पुरुषाच्या हातात स्वाधीन करून त्याला आशीर्वाद द्यायचा असतो.
या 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 या.
आत या, आत या.
समोर असा फोटो लावलाय ना.
हे मायेपाशी या.
हम्म, चल जाऊ.
चालू.
हम्म.
अर्ज कुठे गेलं? हा, चला, चालू दे.
हा, चला, चला, चला.
या या या.
तुम्ही मागे राहतो तेव्हा ना तुम्ही.
हा, नाही, हा, हा, हा. चला.
जेव्हा सर्व समय मार्गशीर्ष मुंबई देवी तुझ्या माझे या वर्षाच्या रीती म्हणून आज तुझ्या नावाचा पाच मणाचा विडा म्हणला तो मान्य करून घे.
बोला बोला
गावच्या देवा तुझ्या नावाचा पाच मणाचा विडा म्हणला तो मान्य करून घे.
बोला
घरच्या देवा तुझ्या नावाचा पाच मणाचा विडा मान तो मान्य करून घे.
बोला
वचनच्या देवा तुझ्या नावाचा पाच मणाचा विडा म्हणला तो मान्य करून घे. या संदर्भात कुणाकडून का चुकाभूल झाली असेल ते तू मान्य करून घे.
बोला बोला बोला
आज घर सगळे मोबाईल असतात त्याच्यावर तू लक्ष असू दे.
बोला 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 बोला.
काय आजार बाजार असेल, काय आडापीड असेल ते तिकडे दूर कर आणि इथपासून पुढच्या वर्षी गंभीरपणे राखण ठेव.
एकट्या गुरुवांचा मोठा आवाज येतो, बाकीचे मग तर फक्त तोंडातून बोलतात होय या होय या, काय समजत पण नाही.
हे दोन तुम्ही देवाजवळ ठेव.
हा? होय, मोठ्यात बोलताय ना मग
दोन देव
देवाजवळ ठेव.
समजत नाही इकडे बोलतायत म्हणून.
हा,
आज का देवाने हे केला.
मग एवढी मंडळी मोर्या देवा होय होय तरी बोलला पाहिजे ना जोरात.
अर्ध चुकला ना, मागचा पुढचा झाला ना, देव लगेच
होय होय होय
अरे खोबरं
देणार
हा?
सुन्या
बोलला नाही, पाषाणावर जड आला.
खोबरं काढून नका.
मागचा पुढचा झाला अर्ज कल कालचा तोच मी तिला हिला म्हटला अर्ज भाऊंना लावायचा तर म्हटलं चुकीचा कसा काय अर्ज?
हम्म तेव्हा तो चुकला वारंवार ना बघू सांगल्या पण बोलला तो.
गावकरीने अर्ज कसा लावली तो
अच्छा अच्छा, मला
अरे खोबरं किती खोबरं
म्हणजे मागचा पुढचा झाला
वाटलं.
नाही,
ना.
अच्छा अच्छा,
हा,
सकाळी पाषाण लावतात ना,
अरे अरे,
खोबरं किती
त्यांचं दाखवलं ते डांबर चालेल तसे लावतात काय मोडायला लागते, हम्म.
मग पाषाणावर देव कसा बोलन? तर ती म्हणायला लागली नाही, त्यांच्या मेंदूत आता पण आहेत नाही, लक्षात राहत नाही.
हात लावा, हात लावा, चला.
म्हणजे पाच जण पाच जण काय होतो
यशोदा बोलली मला, म्हटलं त्यांना लिहून
होय ना.
संतोष
द्यायचं ना तुम्ही, पहिलं पण आहे ना पहिल्याचा आपला रिवाजा, तर लिहून द्यायचा त्यांना, त्यांच्या
हा चला. अच्छा बरोबर
विचार नाही त्याला, हाय पण
ह्याच्या डोक्यात राहत नाही.
बरोबर
मेमरी त्याची वाढते.
ये कशी घे कशी घे
हा, त्याला दोन झटका येऊन गेलेला आहे.
होय ना.
हा,
खोबरा कोण खोबरा हो.
मग एवढा एका दमात बोलायचं म्हणजे साधी गोष्ट काही नाही देवांचं सगळ्यांचं.
चला चला चला.
चला मंडळी, आपल्या घरचे आता विडे भरून झालेले आहेत. आता आपण गावकीमध्ये इतर घरांच्या घरी जाऊन विडे भरूया.
डाग लावलाव का?
हाय.
हो.
तमाशा एकदम पैसा उचल होता, टाइम उचल होता. मग मला वाटलं जोरात आहे. सुट्टी ना आज? बरं बरं, होय होय, तेच.
मोठा नाही केला.
ठीक आहे, चालेल चालेल, चल मग. हा, बाय बाय.
दुसरा चढला होता होय, तर उठले गे.
चवली खाली
होय, हो मोर्च काय घरी.
ओंकार.
तुला चक्कर आली, तुम्हाला काय माहिती?
डबल टिबल होय.
बघायला गेलो काय?
देवान आपलं मेलवलं आपलं पैसे, आपलं पैसे मेलवलं देवाने.
डाग पडलाय त्याचं.
आला का अडकीत घेऊन आला?
सोन्याचं बसवणार आहे.
बाकीचं गेलं कुठं?
बाकीचं पुढे तयारी करताय मग.
इथं तिकडं अर्धे घर गेलास तरी पण चालला असता तू.
होय.
हा, एक अर्धे घरी.
जा मग.
आता बस होईल आता.
पुढे गेले तयारी करा.
आता अडकीचा कुठे गेला?
आणि पांढरा बघ. विसरलास काय?
नाही हो, तू कुठं गेला?
तेव्हा तुझी- तेव्हा तुझी दाढी निघते ती.
रात्री दाढी खाली.
खाली पडली दाढी. ठेवू कोणतरी लावायचा.
फेविक्विक फेविक्विक पाहिजे.
होय.
अरे मेलास ते दाढी ते एवढा दारूचा वास मारतो ना.
संजू शिकवणार.
जे बाय जे बाय साबा समाज मावशी mumbai देव काका देव दुबई माझे त्या वर्षाच्या रीतीने तुम्ही नाच तुझ्या नावाचा पाच म्हणता बेटा मला तो मान्य करून घे. गावच्या देवा तुझ्या नावाचा पाच म्हणता बेटा मला तो मान्य करून घे. घरच्या देवा तुझ्या नावाचा पाच म्हणता बेटा मला तो मान्य करून घे. माझ्या देवा तुझ्या नावाचा पाच म्हणता बेटा मला तो मान्य करून घे. त्यानंतर कुठं झाली असेल, त्यांना वर्ण असेल, कोणी चालली वर्ण असेल, ते तो मान्य करून घे. आज घरच्या सगळं मुलगा नोकरी धंदा mumbai ला असतात, त्या नोकऱ्यांचा यश लाभू दे. काय आजार बाजार असेल, काय स्वप्न असतील, त्या तू पूर्ण कर आणि तो सुपुरुष गंभीरपणे राख.
तू पलटी झाला.
जा,
होय. पप्पा जायचं झोप नाही काय?
असू दे, असू दे, असू दे,
होय.
राहू दे, राहू दे, राहू दे.
लक्ष्मणाची धांदल झाली हो.
गाडी उशिरा भेटली.
झाली आता चुकून.
सिंगल पान पण नाही.
चुकून झाली.
एडा कोण पुढचा पाच पानाचा?
आईला जायचं
हो, जाते ना. आता आम्ही पटकन खाते.
कसा होतो तो चालतो.
ते चला आपल्या घराला.
तुम्ही घे, तुम्ही पान घे.
ते डांबर.
तुला आणखी चालू आहे.
घ्या. नेला नेला सुनीलनी. जावा तुम्ही आता. हात लावा, ह्याला हात लावा.
याला हात लावा.
ए, हा, हा.
तांदूळ सगळे खाली गेले.
चला, तुम्ही कोण कोण येतंय?
तिकडे गेला तर आमचा इडा नाही भेटणार मला. आता जाऊ दे, दोन जण जातात.
अरे खोबरा वाटा, खोबरा वाटा, खोबरा वाटा, खोबरा वाटा. थांबा, थांबा.
खोबरा. खोबरा तसंच ठेवलं.
अरे खोबरं, खोबरं घ्या, खोबरं घ्या, खोबरं घ्या. ओय.
विसरलं.
खोबरं, खोबरं घ्या. ए, काय काय खोबरं, खोबरं, खोबरं.
खोबरं खोबरं विसरलं.
दे, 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 पुढे दे, पुढे दे, पुढे दे.
मला द्या.
विलास, तुम्ही तिकडे जा.
घे, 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 घे.
इकडे आपल्या वाटत आहे.
तर मंडळी अशा प्रकारे आता व्हिडिओ बनवून झालेले आहेत आणि आता आपण नैवेद्य दाखवणार आहोत. नैवेद्य आपण कुड्याच्या पानामध्ये दाखवतो किंवा कुड्याचं पान नसेल उपलब्ध तर फणसाच्या पानामध्ये. तर चला, आपल्या मंगलीकडे फणसाचं झाड आहे. पानं छोटे छोटे आहेत पण चालेल. बघा फणसाचं झाड छोटे छोटं आहे अजून. त्या छोट्या छोट्या पानातच आपल्याला काम चालवून घ्यावं लागेल, कारण आपल्याला अर्जंट आहे mumbai ला जायचं आहे. चाकरमानी जात आहे mumbai ला. सात पंधरा. सात पानं झाली. तर मंडळी अशा प्रकारे नैवेद्य ना आपण दाखवताना पाच पानात पाच, सात, चौदा, एकवीस अशा संख्येमध्ये आपण नैवेद्य दाखवतो. तर आज आपण सात पाण्यामध्ये दाख- दाखवणार आहोत. आपण मुळे आपले देवाला, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला आणि तसंच बळीराजाला आपण नैवेद्य दाखवणार. आणि त्यानंतर जे आपले पितृपक्षातले जे काही पूर्वज आहेत, जे ज्यांचा मृत्यू झालेला आहे, आपण त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवतो. चला तर मग पण.